नमस्कार मित्रमैत्रिणींनो, संयम हीच जीवनातील खरी परीक्षा आहे. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढंच यशही मोठं असतं. कुणाला दुखावून मिळालेला आनंद कधीच सुख देऊ शकत नाही, पण कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेला त्रास नेहमीच सुख देतो. अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो ज्या अस्तित्वातच नसतात. म्हणून समजूतदारपणा हा ज्ञानापेक्षाही खूप महत्त्वाचा असतो, हे मात्र लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल तर दोन्ही उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच आणि जो थंड राहतो तो हिरा. आपल्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा, कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा हिरा ठरतो. घेतलेला निर्णय सिद्ध करण्याची ताकद ज्याच्या मनगटात असेल तर इतरांपुढे हात पसरण्याची वेळ त्या व्यक्तीवर येत नाही. प्रत्येकाला खोटं बोलणारी माणसं गोड आणि खरं बोलणारी माणसं कडू वाटतात, कारण निसर्गाचा नियम आहे की गोड साखर रोग निर्माण करते आणि कडुनिंब औषधाचं काम करतं. निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखात धावून जात असते. जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याचप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगतीही करू शकत नाही. संगत कोणाशी पण असो, घडणं आणि बिघडवणं आपल्याच हातात असतं. जगात जरूर मोठं व्हा, पण माणुसकी जपा, कारण मानवता हाच खरा धर्म आहे. परिस्थिती कितीही अवघड असो, जो आत्मविश्वासाने आणि खंबीरपणे उभा राहतो तोच खरा टिकून राहतो आणि परिस्थितीवर मात करून यश मिळवू शकतो. कोणत्याही व्यक्तीला चुकीचं समजण्याआधी त्याच्याशी मनमोकळेपणानं बोलावं. कदाचित अर्धे गैरसमज तिथेच संपून जातात. तेव्हा मध्यस्थीचा मार्ग अवलंबू नका, थेट चर्चा करा. आदर आणि विरोध या दोन गोष्टी तुम्हाला करता आल्याच पाहिजेत, कारण आदर तुमच्यातील नम्रता दाखवतो आणि विरोध तुमच्यातली जागरूकता दाखवतो. आपल्या अपेक्षा आणि वास्तव यामध्ये असलेला फरक हेच की आपल्या ताणतणावाचं मुख्य कारण आहे. वास्तव स्वीकारण्याची सवय लावून घ्या, ताणतणाव आपोआप कमी होईल. सोयीचा विचार करून सांभाळलेली नाती कधीच शेवटपर्यंत टिकत नाहीत, कारण अशा नात्यात अर्थ कमी आणि स्वार्थ जास्त असतो.
प्रत्येक दिवस जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवीन सुरुवात करा. नशिबातलं प्रेम आणि गरिबांची मैत्री कधीच फसवत नाही, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. वागणूक हा एक असा आरसा आहे की ज्यात प्रत्येकजण स्वतःची प्रतिमा इतरांना दर्शवत असतो. आरसा मात्र तुमच्याशी कधीच खोटं बोलत नाही. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं ही शिकवण आपण अनेकदा वाचतो, इतरांना सांगतो, अनेकजण आचरणात आणण्याचा प्रयत्न करतात. खरं तर माणुसकी जपणं हे खरं शिक्षण, हाच खरा धर्म, ही खरी शिकवण. कसं जगावं हे समजलं आणि त्याचप्रमाणे वागू लागलो तर अजून वेगळं शिक्षण घेण्याची गरज राहणार नाही. शिक्षण कुठूनही प्राप्त करता येतं, परंतु संस्कार नेहमी घरातूनच मिळतात. हातातलं गेलं तरी नशिबातलं कुणीच घेऊन जाऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं संपत नाही. वस्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुरेख आकार देण्याचा प्रयत्न करणं हीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. समजूतदारपणा हा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वाचा असतो. मदत करणाऱ्याला कधीच धोका देऊ नका, मात्र धोका देणाऱ्याला मात्र कधीच मदत करू नका आणि पुन्हा त्या व्यक्तीच्या संपर्कातही जाऊ नका, तरच तुमचं आयुष्य घडेल. जिथून उसवत जातात माणसं दररोज, त्याच जागी मनाला दररोज टाकं घालण्यासाठी माणसा माणसात एखादा कच्चा का असेना धागा शाबूत हवा. इतकंच आयुष्यात तुम्ही खूप काही धागे जोडत जाल. हे कलियुग आहे. लोक समोरच्याला होत असलेल्या त्रासाला कर्माची फळं म्हणतात आणि स्वतःला त्रास होत असल्यास देव परीक्षा घेत आहे म्हणतात. आपण लोकांच्या मापात बसलो नाही की लोक आपली मापं काढायला सुरुवात करतात, तेव्हा ही लोकं वेळीच ओळखायला शिका. आपल्या कामाला कोण आलं यापेक्षा आपण कोणाच्या कामी आलो अशी वृत्ती ठेवा. जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. जीवनामध्ये अभिमान आणि गर्व याच्यातील अंतर जो माणूस समजू शकला तो आयुष्यात आनंदी राहिला. माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचं चांगलं विचार, कारण धन आणि बळ कोणत्याही माणसाला वाईट मार्गावर नेऊ शकतं, परंतु चांगले विचार माणसाला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करत असतात. नम्रता हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती आणि मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्की यशस्वी होतो, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा.
जर चुकीच्या गाडीमध्ये चढलात तर पहिल्याच स्टॉपवर उतरावं लागतं. जितका जास्त वेळ थांबाल तितकाच परतीचा प्रवास महागात पडतो. तसंच आयुष्यात चुकीच्या संगतीत आणि माणसाबद्दलही हेच लागू होतं. त्यामुळे वेळीच स्वतःला सावरा. उशीर का होईना, परंतु चांगल्या लोकांची संगत ठेवा आणि वेळोवेळी चुकीच्या संगतीच्या लोकांपासून बाहेर पडा. समस्येवर मिळणारी उत्तरं किंवा त्याहीपेक्षा समस्या सोडवणारे शब्द नेहमीच ऐकावेसे वाटतात आणि समस्याही प्रत्यक्ष सोडवायची असते. तो शब्दांचा विषय नाही, तर तो कृतीचा विषय आहे. चांगल्या व वाईट अनुभवांची शाळा म्हणजे आयुष्य, जिथे प्रत्येक अनुभव एक नवीन शिकवण देऊन जातो. जग खूप विचित्र आहे. काही लोक गरज असली की जवळीक निर्माण करतात, गरज झाली की मग मात्र लक्षात ठेवून विसरतात. तेव्हा माणसं वेळीच ओळखा, जेणेकरून तुमचं पुढचं होणारं नुकसान टळेल आणि तुम्हाला पश्चाताप होणार नाही. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हवा आणि हा आधार नक्कीच तुम्ही इतरांना देण्याचा प्रयत्न करा. माणसाच्या मनात दोन घोडे कायम दौडत असतात. एक म्हणजे नकारात्मक आणि दुसरा म्हणजे सकारात्मक. ज्याला जास्त खुराक दिला जातो तो जिंकतो. माणसाचा नुसता ब्लड ग्रुप पॉझिटिव्ह असून चालत नाही, तर विचारही पॉझिटिव्ह असायला हवेत. कारण जीवनातील सुख आणि दुःख आपल्या विचारावर अवलंबून असतात, हे मात्र विसरून चालणार नाही. एक नारळ फोडला आणि पाया पडलं म्हणजे देव आपलं भलं करेल अशी अपेक्षाही ठेवू नका. देव तुमचं कर्म बघतो, दिखाऊपणा अजिबात नाही. शिक्षण कुठूनही प्राप्त करता येतं, परंतु संस्कार नेहमी घरातूनच मिळतात. हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीच घेऊन जाऊ शकत नाही. कारण म्हणतात ना, फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं संपत नाही. तेव्हा कष्टाने पुढं जाण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट कमी पडणार नाही.